नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मसाला पापड, एकदम सोपा सोपा. तर त्यासाठी मी काय केले, तर पसरट भांड्यात तेल गरम ठे करायला ठेवले. पसरट भांड्यातच करायचं म्हणजे आपला पापड चांगला तळला जातो. तर मी आता तेल चांगलं गरम झालं की नाही आधी थोडंसं पापड हे करून पाहिलं, तेल चांगलं गरम झालं आहे आपलं. आता ग गॅस बारीक करते म्हणजे पापड लाल होणे म्हणून. आणि आपला पापड चांगला तळून घेते. तो असा वाकडा जरी झाला ना तरी गरम आहे तोपर्यंत हाताने लगेच त्याला सरळ करून घ्यायचं. असं ताटात ठेवला की ते होते थोडासा सरळ. तर मग मी आता पापड तळून घेतला, एका साईडला ठेवते. आता बाकीचे पापड तळलेले नाहीत दाखवले तुम्हाला, एकच पापड फक्त दाखवते मी. इथं मी कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतला आहे, कोथिंबीर, शेव, मीठ, लाल तिखट, चाट मसाला आणि लिंबू घेतलेला आहे. तर आपला पापड मी ताटात घेतला एका. आता ह्या पापडावर ना मी कांदा टाकते नं बारीक कट केलेला, नंतर टोमॅटो. आता घेतलं आहे तेवढं मी भरपूर पापड तळले, तर मी सामान भरपूर घेतले, पण थोडंच या पापडाच्या हिशोबानेच मी सामान थोडं थोडं टाकणार आहे. तर असं कधी आदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी म्हणून, असं टाईमपास म्हणून खाण्यासाठी तुम्ही करू शकता. एकदम सोपं आहे, कोण लहान मुलं पण करू शकतात. तर आता टोमॅटो कांदा टाकला, टोमॅटो टाकला, नंतर कोथिंबीर बारीक, जी बारीक शेव भेटते ना ती शेव शेव भरपूर टाकायची आणि शेव टाकली. शेव टाकल्यानंतर आपण जे तिखट, मीठ आणि चाट मसाला घेतला आहे ना तो टाकायचा. तर मीठ कमीच टाकायचं थोडंसं, का तर कांदा आणि टोमॅटो पुरतं, कारण आपल्या पापडाला मीठ असतं अगोदरचंच, म्हणून मीठ थोडंसंच टाकायचं. चाट मसाला, तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं आणि थोडंसं लिंबू पिळायचं. आणि हे ना पापड तयार केला केला लगेच खायचा, नाही तर लगेच पाच मिनटात तो असा लूज पडतो, सादळल्याने होतो त्या टोमॅटोच्या आणि कोथिंबीरच्या ओलाव्याने, कांद्याच्या ओलाव्याने. म्हणजे ज्यावेळेस खायचं ना त्यावेळेस तळून ठेव ठेवू शकता तुम्ही, पण असं त्याच्यावर कांदा टोमॅटो ज्यावेळेस खायचं ना त्यावेळेसच तुम्ही टाकून लगेच खाऊ शकता. तर कसा वाटला माझा मसाला पापड ते नक्की सांगा कमेंटमध्ये.